परमेश्वर तुला बोलवत आहे. आज परमेश्वर तुला बोलवत आहे. अश्रूमध्ये असलेल्या लोकांसाठी, कठीण हृदय झालेल्या लोकांसाठी, आपले मार्ग चुकलेल्या लोकांसाठी, अशांतीमध्ये, एकाकीपणाच्या असलेल्या आत्म्यामध्ये, व्यसनाच्या असलेल्या आत्म्यामध्ये, अधीरच्या आत्म्यामध्ये, अशांतीच्या आत्म्यामध्ये, अविश्वासामध्ये असलेल्या प्रत्येक आत्म्यामध्ये, जोखडामध्ये, बंधनामध्ये, ते प्रत्येकाच्या जीवनातील बंध तोडण्यासाठी परमेश्वर आज तुला बोलवत आहे. आज त्याचं कॉलिंग तुझ्यावरती आहे. आज त्याचं कॉलिंग तुझ्यावरती आहे. आणि परमेश्वर मोठ्या गोष्टीवरती तुला अपॉइंट करत असताना का छोट्या गोष्टी तू बघायलायस? का छोट्या गोष्टी तू लक्ष द्यायलायस? जी गोष्ट आमच्या जीवनामध्ये अचीव करून सुद्धा, धन संपत्ती साठवून सुद्धा एक वेळेस आम्ही रिकाम आलोय आणि एक वेळेस रिकाम्या हाताने आम्हाला जात असताना आमचे बंगले किती मोठे असतील, आमचे राजवाडे किती मोठे असतील, पण तू जेव्हा आमचं जीवन संपतं, 3 बाय 6च्या कपडेशिवाय आम्हाला जागा उपलब्ध होत नाही. या सर्व गोष्टी या भूतलावरती असताना का मोठ्या कॉलिंगकडे आम्ही लक्ष देत नाही? जे यिर्मयाला परमेश्वरानं केलं. व या भारत देश लोकांनी ख्रिस्ताला स्वीकार म्हणून कितीतर मिशनरी लोक, कितीतर सेवक लोक, ज्याने आपलं जीवन ओतलं, आयुष्याला जीवन सोडून, चांगलं जीवन सोडून, आपलं सर्व काही सोडून या भारतामध्ये येऊन कितीतर लोकांनी आपलं जीवन समर्पित करावं म्हणून कितीतर देवाच्या सेवकांनी सेविकांनी आपलं जीवन ओतलं, आपलं रक्त ओतलं, आपल्या कुटुंबाची पर्वा न करता आपलं जीवन त्या वेदीवरती दिलं. आणि त्या मिशनरी लोकांमुळे आज भारत बदलला जात आहे आणि भारताच्या जीवनामध्ये असलेल्या लोकांचं जीवन परिवर्तित होत असताना आज परमेश्वर तुला प्रश्न विचारत आहे, माझ्या मुला, किती तर हजारो मैलापासून तू माझा सेवक आणि सेविकेला मी पाठवून दिलं आणि सगळ्या गोष्टी त्याग करून ते इथपर्यंत आलेत आणि लोकांचं जीवन बदललं असताना पुढच्या पिढीचं काय? तर परमेश्वर यिर्मयाला प्रश्न विचारला. यशयानं चांगलं काम केलं यिर्मया, नोहानं केलं, मोशेनं केलं यिर्मया, यहोशूआनं केलं, एलियानं केलं, अलीशानं केलं, पण ती पोकळी कोण भरून काढणार यिर्मया? आज लोक अजून हट्टी अंतःकरणाचे आहेत, अजून कठीण हृदय यिर्मया. या तरुणपणामध्ये मी तुला बोलवत आहे यिर्मया, या तरुणपणामध्ये माझं कॉलिंग तुझ्यावर यिर्मया. छोट्या गोष्टीकडे बघून आपलं कॉलिंग तू हरू नकोस. छोट्या गोष्टीकडे बघून आपलं कॉलिंग तू हरवू नकोस. छोट्या गोष्टीकडे बघून आपलं कॉलिंग तू हरवू नकोस. छोट्या गोष्टीमध्ये तृप्त राहू नकोस. छोट्या गोष्टीमध्ये तृप्त राहू नकोस. छोट्या गोष्टीमध्ये म्हणून फक्त आनंद मानू नकोस. मी देवाला ओळखतोय, देवाचा एक चर्च मधला एक लीडर आहे, एक कॉलेजचा लीडर आहे म्हणून आनंद मानू नकोस. राष्ट्र बदलण्यासाठी परमेश्वर आज बोलत असताना छोट्या गोष्टीची अपेक्षा का करतोस? यिर्मया म्हटलं असेल, परमेश्वर पित्या, मला तुझ्याविषयी माहित आहे, मी नीतिमत्वाने चालणारा व्यक्ती आहे. आणि यिर्मया म्हणला असेल की, परमेश्वर पित्या, मी थोडक्या त्या गोष्टीमध्ये मला बास आहे, मी थोडक्या गोष्टीमध्ये सेवा करतोय, मला बास आहे, मी तुझी आराधना करतोय, बास आहे. पण यिर्मयाला परमेश्वर म्हटलं, यिर्मया नाही, तुला राष्ट्रांसाठी जायचं आहे. जे शैतानाने पेरलेलं आहे ते उपटून टाकण्यासाठी, जे शैतानाने उभा केले ते जमीनदोस्त करण्यासाठी, जे शैतानाने उभा केले ते नेस्तनाबूत करण्यासाठी यिर्मया, मी तुला कॉलिंग देत आहे. यिर्मया, मी तुला बोलवत आहे. तरुणपणामध्ये यिर्मयानं आपलं जीवन समर्पित केलं. ओ, बायबलमध्ये त्यांची नाव अशीच येत नाहीत. जिथं जिथं सुवार्ता गाजवली जाते, ज्या ज्या चर्चमध्ये, ज्या ज्या सेमिनारमध्ये, ज्या ज्या लिडरशिपच्या प्रोग्राममध्ये, ज्या ज्या पास्टर लोकांमध्ये सेवा कार्य केलं जातं, असंच इर्मयाचं, असंच यशयाचं, असंच अलिशाचं, असंच शमुएलचं, मोशेचं नाव घेतलं जात नाही माझ्या प्रियानो. त्या पाठीमागं त्यांचं समर्पण आहे, त्या पाठीमागं त्यांचा त्याग आहे, त्या पाठीमागं त्याची छळणूक झालेली नम्रपणाने अंतकरणाने स्वीकारणारे ती लोक आहेत. यिर्मयाला परमेश्वर बोलत असताना आज तुम्हाला तो बोलवत आहे. 19 वचन काय सांगते? यिर्मयाचा पहिला अध्याय 19 वचन.
ते तुझबरोबर सामना करतील, पण तुझवर त्याचा वर चष्मा होणार नाही.
यिर्मयाच्या जीवनामध्ये भीती होती. आज कितीतर लोक जे पाहत आहेत त्यांच्या जीवनामध्ये भीती आहे. आज आम्ही यूट्यूब, फेसबुकला वेगवेगळे व्हिडिओज आम्ही पाहत आहोत. वेगवेगळ्या सेवकांचं, सेविकेंचं महाराण छळणूक आम्ही व्हिडिओच्याद्वारे पाहत आहोत. आणि 2 मिनटं पाहतोय आम्ही, फक्त तेच म्हणतोय. 2 मिनटं पाहतोय, काय वाईट चाललंय, काय चाललंय. 2 मिनटं आम्ही पाहतोय, आम्ही काय त्यात कमेंट्स लिहितोय, हे चुकीचं चाललंय म्हणून. किती लोक असे आहेत, पण किती लोक असे आहेत, मी जाणार, मी देवाचं नाव उभा करणार, मी जाणार, देवाचं राज्य उभा करणार. एखादा फोटो आम्हाला येतो आणि सांगितलं जातं, खाली न्यूज असते, या या देवाच्या सेवकाची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. आम्ही आमच्या मोबाईलचा डीपी लावतोय, आम्ही स्टेटस लावतोय, अरे या देवासाठी RIP, rest in peace आम्ही लिहितोय. आणि मोबाईलमध्ये असलेले, आमच्या मोबाईलमध्ये असलेले फुलाचे गुच्छे आम्ही त्याच्या पुढे लावतोय. आम्ही म्हणतोय RIP, rest in peace. आणि आमच्या डीपीवरती लावतोय, आमचा स्टेटस असतोय. आणि लोक जेव्हा पाहतात म्हणतात, किती हा धार्मिक व्यक्ती आहे, किती हा याच्यामध्ये देवाच्या सेवकाविषयी, देवाच्या राज्याविषयी प्रेम आहे. आम्ही डीपी आणि आमचे स्टेटस लावतोय. त्या राज्यामध्ये आणि त्या देशामध्ये किंवा त्या गावामध्ये जी रिकामी जागा झाली त्या देवाच्या सेवकांना जाण्यामुळं, ती भरून काढण्यासाठी आपली बॅग भरून जाण्यासाठी लोक नसतात. तिथे जाऊन सेवाचं कार्य करावं म्हणून जाणारे लोक नसतात. त्या देवाच्या सेवकांना जर आम्ही म्हणतोय की RIP, rest in peace, त्या देवाच्या सेवकांना जर आम्हाला कौतुक करायचं आहे, त्या देवाच्या सेवकाचं नाव करायचं आहे, अरे डीपी आणि स्टेटस लावण्यापेक्षा त्या देवाच्या सेवकाला बोला, मी जाऊन ती सेवा करेन जी अर्धी पडलेली सेवा मी तिथंची उभा करेन. डीपी आणि स्टेटस लावण्यापेक्षा कितीतर मोठ्या गोष्टी आहेत प्रियांनो, कितीतर मोठ्या गोष्टी आहेत, कितीतर मोठ्या गोष्टी आहेत. आज तुमचं विजन क्लिअर असू दे.
आज तुमचा फोकस क्लिअर असू दे. किती लोकांसाठी तुम्ही अपेक्षा करतात? किती लोकांसाठी तुमची इच्छा आहे की एवढी लोकच, तेवढीच लोक म्हणून तुम्ही मर्यादित राहतात काय? परमेश्वर म्हणते, राष्ट्रावरती मी तुला संदेष्टा नेमलेला आहे. राष्ट्रांवरती राष्ट्र बदलावं यासाठी मी माझ्या भविष्यवाणी तुझ्याकडे देत आहेत. राष्ट्रांनी समर्पण करावं यासाठी माझी वचन मी तुला देत आहे. परंतु आम्ही आमच्या सुख सोयीतून, आमच्या लक्झरीस जीवनामधून, आमच्या आलिशान जीवनामधून आम्हाला बाहेर पडायचं नाही. तेवढ्याच लोकांना घेऊन, त्याच गोष्टी घेऊन आम्ही आनंदित आहोत. इर्म्याला परमेश्वर म्हणताय, इर्मया, तुझ्यावरती लोक सामना करायतील, तुझ्यावर वरचढ होण्यासाठी ते प्रयत्न करतील. परंतु इर्म्या, मला तुला सांगू ते काय म्हणते, पुन्हा एक वचन वाचते आपण, 19 वचन.
ते तुझबरोबर सामना करतील, पण तुझवर त्यांचा वरचष्मा होणार नाही, कारण तुझा बचाव करण्यास मी तुझबरोबर आहे, असे परमेश्वर म्हणतो.
अरे इर्मया, कॉलिंग कुठनं आले रे तुला? कुठल्या मिलिटरीमध्ये तू सामील झालायस? जगातल्या मिलिटरी नव्हत या. त्याचा कॅप्टन जेव्हा त्यांना म्हणतो की जावा, या या ठिकाणी शत्रू आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन लढलं पाहिजे, तो कॅप्टन त्या ठिकाणी नसतोय. आत बसून तो कर्नल, तो चीफ कमांडर तिथून फक्त आज्ञा देत असते. पण तो इर्म्याला म्हटला, अरे इर्मया, मी असा कमांडर आहे, मी असा चीफ आहे, मी असा कॅप्टन आहे, जेव्हा तू लढाई करत असते, मी फक्त त्या रूम मध्ये बसून आज्ञा देत नाही. जिथं तू लढाई करत असतेस, मी तिथं त्या संगती असते. इर्मया, मी तो चीफ आहे, तो मी कमांडर आहे, मी तो कर्नल आहे. मी फक्त कमांड तिथं देणार नाही, जा म्हणणार नाही. तर इर्मया म्हणतोय, जेव्हा तू लढाई जातोयस, मी तिथं आहे. वर्चस्व तुझं होणार नाही. कोण तुझ्यावरती वर्चस्व करायला दे, कोणाचं वर्चस्व होणार नाही. कुठल्या जादू टोना, कुठल्या करणी, कुठले चेटूक, कुठल्या प्रकारचे आजार, कुठल्या प्रकारची बंध, कुठल्या प्रकारची निराशा, कुठल्या प्रकारची जोकडं, कुठल्या गोष्टी इर्मया, कुठल्या प्रकारच्या गोष्टी इर्मया. कारण इर्मया 1:9-19 मध्ये परमेश्वर म्हटला, मी तुझ्या संगती आहे, मी तुझ्या संगती आहे, मी तुझ्या संगती आहे. कुणाचा वर्चस्व होणार नाही, कुणाचा वर्चस्व होणार नाही. किती बलशाली व्यक्ती असू दे, किती बलशाली दुरात्म्याचं कार्य असू दे, आमची लढाई कुठल्या व्यक्तीबरोबर नाही प्रियांनो, आमची लढाई दुरात्म्याबरोबर आहे. किती किती बलिष्ठ तो दुरात्मा असू दे, किती सामर्थ्यानं किती लोकांचा नाश करणार तो दुरात्मा असू दे, किती वर्ष लोकांना जोखडून टाकलेलं, किती राज्य, किती गाव जोखून टाकलेलं तो दुरात्मा असू दे, तो लढाई करत असताना त्या रूममध्ये बसून मी फक्त आज्ञा देणारा, मी फक्त कमांड्स देणारा, मी कमांडर, मी चीफ नवं, मी कर्नल नवं, लढाईबरोबर तुझ्या संगती उभा राहणारा मी परमेश्वर आहे. आणि त्याच्या पुढं इर्मया मला तुला सांगू दे, मी पाठीमागं नाही, मी तुझ्या पुढं आहे. येणारी प्रत्येक ती गोळी इर्मया मला धडकून खाली पडते, एक गोळी तुला ती लागणार नाही. येणारे प्रत्येक जळते बाण सैतानाचे ते अडवले जातात. कारण तू म्हटला, मी तुझी ढाल आहे. दावीद म्हटला, परमेश्वराचा धन्यवाद असो, कारण तो माझी ढाल आहे.
यिर्मयाला म्हटलं परमेश्वर, मी तुझ्या फ्रंटला आहे. पहिला फ्रंटला जाणारी आर्मी मी आहे. मला तुला फक्त जायचं यिर्मया, फक्त नेम धरायचा आहे. त्याच्यातून गेलेली गोळी मी आहे. फक्त फक्त दाविदानं घर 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 फक्त गोपन पिळवली, पण त्या गोपनीतून गेलेलं जे सामर्थ्य होतं माझं होतं. आणि ते जेव्हा त्या गल्ल्यातलं लागलं आणि गल्ल्यात खाली पडला, एवढा मोठा गल्ल्यात फक्त दाविदानं फिरवलं, फक्त दाविदानं फिरवलं, त्याच्यातून जे सामर्थ्य गेलं ते माझं होतं. गल्ल्यातला दाविदानं नाही तर गल्ल्यातला परमेश्वरानं मारलं, गल्ल्यातला परमेश्वरानं मारलं. तर परमेश्वर आज यिर्मयाला म्हणता, यिर्मया मी तुझ्या संगती आहे. कुणाचा सामना करण्यासाठी जात असताना कुणाचं वर्चस्व तुझ्यावरती होणार नाही, कुणाचं वर्चस्व तुझ्यावरती होणार नाही, कुणाचं वर्चस्व. आज सगळी लोक या शेवटच्या काळामध्ये आपापल्या तयारी करण्यासाठी लागलेले आहेत. प्रभू येणार आहे. आम्ही किती सेवकांचे सेवकाचा संदेश आम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून, युट्यूबमधून कुठं कुठे जात असं आम्ही पाहत असतो. की तर देवाचे सेवक ओरडून ओरडून सांगत आहेत की प्रभू येत आहे आणि आपली तयारी करा, प्रभूचं येणं येत आहे, आपली तयारी करा. वचन सांगते मत्तयाच्या 24व्या अध्यायामध्ये की एक घेतला जाईल आणि एकच ठेवला जाईल. आणि आम्ही म्हणतोय की आम्ही ते जाणाऱ्यापैकी आहोत. परमेश्वराचा प्रश्न आज पुन्हा एक वार तुमच्याशी बोलत आहे, जो खाली राहिलाय त्याच्या रक्ताचा जाब कोणाला? जो खाली राहिला आहे त्याच्या रक्ताचा जाब कुणाचा? कदाचित तुमची आई असेल, कदाचित तुमचा भाऊ असेल, तुमचा वडील असेल, तुमचा मित्र जो लहानपणापासून तुमच्या एकत्र होता, सुखात दुःखात तुमच्या बरोबर होता, सर्व गोष्टी तुमच्या बरोबर केला, तुम्ही ख्रिस्ताला असेल मग तुम्ही जाणार, त्याच्याविषयी काय? एक इथलाच आहे, लोक सांगतात एक ठेवला जाणार, आम्ही जाणार बाबा, आम्ही जाणार, प्रेज लॉर्ड, तुम्ही जाणार. राहिले त्याचं काय? तो राहिलाय त्याचं काय? तो राहिलाय त्याचं काय? परमेश्वर मला म्हणतात की यिर्मया, मी तुझ्या संगती आहे.